भाऊ, बहीण आणि सूनेला तिकीट, नवाब मलिकांच्या एका घरात तिघांना उमेदवारी, भाजपाच्या नाकावर टिच्चून दादांची खेळी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून संपूर्ण जबाबदारी माजी मंत्री नवाब मलिक यांच्यावर देण्यात आली आहे. मात्र नवाब मलिक यांना जबाबदारी देण्यात आल्याने भाजपाकडून नाराजीचा सूर आहे. नवाब मलिक यांच्या नेतृत्वात जर निवडणूक लढवण्यात जात असतील तर आम्ही सोबत जाणार नाही, अशी भूमिका भाजपाने घेतली आहे. मात्र राष्ट्रवादीने सुद्धा भूमिका ठाम ठेवत नवाब मलिक यांच्याकडेच मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी दिली आहे. नवाब मलिक यांच्या कुटुंबात किती जणांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाणार याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मलिक कुटुंबात तीन जणांना उमेदवारी दिली जाणार आहे आणि यामध्ये नवाब मलिक यांचे बंधूसुद्धा आहे, तसेच बहिणीचा सुद्धा समावेश आहे. नवाब मलिक यांचे बंधू कप्तान मलिक यांना प्रभाग क्रमांक एकशे पासष्टमधून उमेदवारी दिली. नवाब मलिक यांच्या बहीण डॉक्टर सईदा खान यांना प्रभाग क्रमांक एकशे अडुसष्टमधून उमेदवारी दिली जाणार आहे. कप्तान मलिक यांच्या सुनबाई बुशरा नदीम मलिक प्रभाग क्रमांक एकशे सत्तरमधून निवडणूक लढवणार आहेत. कप्तान मलिक यांचा प्रभाग एकशे अडुसष्ट होता, तो आता सध्या महिलांसाठी राखीव झाला आहे. त्यामुळे कप्तान मलिक यांनी नवीन एकशे पासष्ट नंबर प्रभागामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi.